गगनी नाद घुमला, काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला. अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला, काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला. अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. नऊ रात्री नऊ दिनी उत्सव तव साजिरा, प्रातः बघा बघा आरतीला.
महापूजा करती
नऊ रात्री नऊ दिनी उत्सव तव साजिरा, महापूजा प्रातःकाळी करती बघा आरतीला. उदो उदो अंबेचा उदो उदो बोला, उदो उदो अंबेचा उदो उदो बोला. अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला, काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला. अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. माहूरगड वाशिनी आली पहा रेणुका, तुळजापूर वाशिनी पार्वती ही अंबिका. माहूरगड वाशिनी आली पहा रेणुका, तुळजापूर वाशिनी पार्वती ही अंबिका. दुर्गा कमलाक्षी आल्या उदो उदो बोला, दुर्गा कमलाक्षी आल्या उदो उदो बोला. अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला, काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला. अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला.
आली ललिता
गौरी जागराशी आया, पुरवासिनी महालक्ष्मी आया.
कोल्हापूर
आली ललिता गौरी जागरासी आया, कोल्हापूर वासिनी महालक्ष्मी आया. सप्तशृंगी अंबिकेचा उदो उदो बोला, सप्तशृंगी अंबिकेचा उदो उदो बोला. अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला, काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला. अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला, अंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. महिषासुर मर्दिनी रूप देखणे अति, मळवट ही दाग दागिने किती, महिषासुर मर्दिनी रूप देखणे किती, भाळी शोभे मळवट दाग दागिने किती. उदो उदो आंबेचा उदो उदो बोला, उदो उदो आंबेचा उदो उदो बोला. आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला, आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला, काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला. आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला, आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला, आंबे तुझ्या दारी आज गरबा रास रंगला. दुर्गा माता की जय. आई तुळजा भवानी माता की जय.
सद्गुरु महिमा
महाराज.